हा अटल सेतू मुंबईतून बाहेर पडण्यासाठी याचा चांगला उपयोग होतो. गर्दी सुटका मिळते आणि लवकर बाहेर पडता येतं. तर मी आत्ता वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा, साधारणपणे साडेआठ नऊ वाजेपर्यंत मी पुण्यात पोचेन असा अंदाज. लोणावळ्यात किती वेळ लागतो आहे त्याच्यावरती सगळं अवलंबून आहे. घाटात माझी कॅब मिस झा आपलं माझी डेक्कन क्वीन मिस झाल्यामुळे मी कॅबनी जाण्याचा डिसिजन घेतला आणि आता निघालो आहे. शुभम भवतु असं म्हणतात. ड्रायव्हर आहे तोही मराठीच आहे. नाव काय तुझं?
राजेंद्र.
हां, राजेंद्र नाव आहे त्याचं.
राजेंद्र.
नांदेडचं आहे. कष्ट करणारा मुलगा आहे. पुण्यातच राहणार आहे. रोज पुणे मुंबई अपडाऊन करतो, जसं कस्टमर मिळेल तसं. गाडी चांगल्या वेल कंडिशनमध्ये आहे आणि आता निघालो आहे. तुम्हाला दिसतच असेल अटल सेतू. या अटल सेतूचा खूप खूप मोठा फायदा झालेला आहे. बेसिकली पुण्यातनं जी लोकं येतात त्यांना त्या वाशीच्या ट्रॅफिकचा फार त्रास होतो. ते वाशीतनं पुढे सरकायचं म्हणजे किंवा वाशीतनं बाहेर पुढे यायचं मग पुण्याकडे तरीसुद्धा फार वेळ लागतो आणि त्याच्यातच सगळा कंटाळून जातो माणूस. आणि माझा तर आज हा प्रवासाचा एकविसावा दिवस आहे. सो मेंटली आणि फिजिकली दोन्ही दृष्टीने मी टायर्ड आहे. पण आता घरी जायची ओढ लागली आहे. घरचे वाट बघतात कधी एकदा येतोय. अर्धा साधारण अटल सेतू क्रॉस झाला आहे आमचा आता. आता दुसरा जो टप्पा उंचावरचा आहे त्या टप्प्यावरती आम्ही चाललो आहे. या या रोडने जाताना मला कायमच मजा येते, कारण मी बऱ्याच वेळा या रस्त्याने गेलेलो आहे. पण तेव्हा मी स्वतः ड्राईव्ह करत असल्यामुळे मग मला जास्त बोलता येत नाही. आज मी बाजूला बसलेलो असल्यामुळे हवी तेवढी बडबड करतोय. पण हा एक वेगळा अनुभव असतो बाजूच्या सीटवरती बसून जाण्याचा. पण मला जास्त आवडतं ड्रायव्हिंग सीटवर बसायला, कारण माझं ते पॅशन आहे ड्रायव्हिंग.
बघू, एक स्वप्नातली ट्रिप आहे, ती कधी पूर्तता होते ती बघू. कोणतरी पार्टनर मिळाला चांगला तर कन्याकुमारीपर्यंत ड्राईव्ह करत जायचा प्लॅन आहे. तो किती सक्सेस होतो काय ते माहीत नाही, ते परमेश्वरालाच माहिती आहे. इच्छा तर प्रबळ आहे. आणि ही जी आत्ता माझी रामायण ट्रिप होती ती माझा ड्रीम ड्रीम ट्रिप होती. पाच वर्ष मी याचं स्वप्न बघितलं होतं, ती शेवटी पूर्ततेच्या दृष्टीने पूर्ततेच्या दिशेने वाटचाल करतोय. ट्रिप संपली, ॲक्च्युअल ऑफिशियल ट्रिप संपली, पण माझा पुढचाही आणखीन जो प्रवास होता दिल्ली टू वाराणसी आणि वाराणसी टू दिल्ली तोही झाला. आणि आईकाकांनी जे काही माझ्या म्हणजे आईवडिलांनी माझ्या जे काही स्वप्न माझ्या मनात कोरलं होतं तेही पूर्ण झालं, त्याची एक मनशांती मिळाली. आणि आता अटल सेतूचा दुसरा जो चढाव होता तोही संपला. अटल सेतूलाही एक फार मजा आहे की असं प्लेन नाही आहे रोड, मध्ये मध्ये चढ मध्ये मध्ये उतार असा आहे. त्यामुळे आता तिसरा टप्पा येतोय, तो उतरला की तुम्ही मुंबईच्या पलीकडच्या बाजूला म्हणजे पनवेलच्या बाजूला आपण बाहेर पडतो. खूपच सुंदर काम झालेलं आहे. एक रोड इतका प्लेन आहे की कुठे पोटातलं पाणीही नाही हलत. असा हा माझ्या घराच्या दिशेने जाण्याचा प्रवास सुरू झालेला आहे. थोड्याच वेळात अटल सेतू संपेल आणि मग आम्ही पुण्याकडे जायला सुरुवात करू.
हा जो अटल सेतूवरचा तिसरा चढ होता तोही चढून पूर्ण होत आलाय. आता आम्ही उतरायला लागू आणि उतरायला लागल्यावरती लगेच टोल प्लाझा येतो. टोल प्लाझाच्या तिथे अटल सेतू संपतो. मग मुंबईकडे जायला एक रस्ता मिळतो, पनवेल मुंबई, आणि एक हायवेकडे जायला रस्ता मिळतो. एक्सप्रेसवेला जाण्यासाठी त्या रस्त्याचा उपयोग. जर का आपण इकडे बघितलं तर इतकं प्रदूषण आहे की आपण विचारही नाही करू शकत. तुम्हाला वर पलीकडे असलेल्या बिल्डिंग सगळ्या दिसत नसतील, कारण प्रदूषणाने सगळ्या भरलेल्या आहेत. हवेत सगळीकडे प्रदूषण असल्यामुळे. पण हे प्रदूषण काहीच नाही असं प्रदूषण मी दिल्लीत बघितलं. That is unbelievable. लोक कशी काय राहतात ते दिल्लीत त्यांचं त्यांनाच माहिती आहे. कारण शेवटी पोटासाठी माणसाला राहावंच लागतं, पर्याय नसतो. आता तसं म्हटलं तर सगळ्याच मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये पोल्युशनचा इश्यू आहे, पण दिल्लीतला मेट्रो जो इश्यू आहे तो पोल्युशनचा तो काही अफाट आहे. आणि तिथे विदाऊट मास्क फिरणं आपल्यासारख्याला तर अवघडच आहे. अशा रीतीने आम्ही अटल सेतूच्या शेवटच्या टप्प्यावरती आलेलो आहे आणि आता समोरच्या बिल्डिंग्स दिसतात. इकडे जर का बघितलं तर डाव्या बाजूला बिल्डिंग दिसायला लागल्यात. इथे नवी मुंबईकडे जायचा जो रस्ता आहे किंवा विमानतळ जे आहे त्या विमानतळाच्या तिकडे जर जायचं असेल तर आता पुढे लेफ्ट एक्झिट आहे. त्या एक्झिटनी बाहेर पडलात की तुम्ही मुंबई विमान नवी मुंबई विमानतळाकडे जाऊ शकता. नवी मुंबईचं विमानतळ हेही एक फार मोठी अचिव्हमेंट आहे, कारण मुंबईच्या विमानतळावरती त्यांना कंट्रोल होतच नव्हते ट्रॅफिक, एवढं फ्लाईट्सचं ट्रॅफिक होतं, एवढी फ्लाईट्स होती की शक्यच नव्हतं. आता जो उजव्या बाजूला जातो रस्ता दिसेल पुढे गेल्यावर, तो नवी मुंबई विमानतळाकडे जातो. आता इकडच्या बाजूला बघितलं तर तुम्हाला बिल्डिंग दिसत असतील. त्या बिल्डिंग्सच्या पलीकडच्या बाजूलाच तो हायवे आहे, आपला एअरपोर्ट आहे. तो आता ऑपरेटिव्ह होईल थोड्या दिवसात आणि उद्घाटन तर मोदींनी करून दिलं आहे. हा जर डावीकडे रस्ता गेला तो उलवेकडे जातो. ह्या ज्या समोर बिल्डिंग दिसत आहेत आणि त्याच्या पुढे जी टेकडी दिसते आहे, त्या टेकडीच्या तिथे टोल प्लाझा आहे. तो क्रॉस झाला की उलवेचा ब्रिज, आपला अटल सेतू हा ब्रिज संपेल, पूर्ण पूर्ण संपेल. मग पुढचा रस्ता हा नॉर्मल असेल. ब्रिजचा त्याच्याशी काही तसं हे नाही, कनेक्शन नाही. त्या रोडला J N P T road किंवा उरणकडे जाणारा रस्ता असंही म्हणतात. हा आता टोल प्लाझा आलाय, समोर दिसत असेल तो टोल प्लाझा आहे. हा टोल प्लाझा क्रॉस केला.
आणि आता जो डावीकडे पुढे गेल्यावर रस्ता मिळेल, एक्झिट मिळेल, ते नवी मुंबई विमानतळाकडे जायचा रस्ता आहे हा. आत्ता तो क्लोज आहे. पुढे जाऊन दुसरा एखादा फाटा असेल आणखी, त्या फाट्यावरून तुम्ही जाऊ शकता. पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हा जो डाव्या बाजूचा रस्ता आहे हा एक्झिट पण आहे पुण्यासाठी. आता आपण जे लागतो ते जे एन पी टीच्या रस्त्याला लागतो, जो रस्ता तुम्हाला एक्सप्रेसवेला नेऊन सोडतो. मी या एरियामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवपासून येतोय. जेव्हा इथे काहीच नव्हतं तेव्हापासून मी या रस्त्यावरती येतोय. म्हणजे फक्त ट्रकचं वाहतूक असायची जे एन पी टीला जाणाऱ्या, बाकी कार्स आणि हे फार कमी असायच्या. आणि तेव्हा रोडही छोटा होता. आता खूप मोठे रोड केलेत त्यांनी, त्यामुळे त्या मानाने ट्रॅफिक कंजेशन नसतं. कारण हे सगळं जे आहे हे इथे सगळे त्यांचे कंटेनर ठेवलेले असतात. इथेच आमची जसईची साईट होती, आहे म्हणजे अजूनही. त्या साईटवरती मी बऱ्याच वेळा यायचो. पुढे एन आर आय म्हणून एक साईट होती, तिथेही यायचो.
अशा रीतीने मी आता माझा हा व्हिडिओ थांबवतो, कारण काय किती मोठा केला तरी तो कमीच आहे. Thanks for watching. Do subscribe, like and share. Thank you.